महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या पाठपुराव्याला यश. सोलापूर महानगरपालिका महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने कर्तव्यदक्ष आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे निवेदनपत्र सादर केले होते. या पाठपुराव्याला यश आले असून आयुक्त शीतल तेली उगले यांनी खालीलप्रमाणे घोषणा केल्या. कर्मचाऱ्यांना 5% महागाई भत्ता, बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना प्रतिदिन 40 रुपये वाढ, 78 कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना लाडपागे समिती नियुक्त्या व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची संपूर्ण रजेची रक्कम व इतरही ट्रेड युनियनच्या मागण्या मंजूर केल्याबद्दल महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आयुक्त शीतल तेली व उपायुक्त लोकरे यांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व ट्रेड युनियनने सादर केलेल्या मागण्यांसंदर्भात चांगला निर्णय घेतल्याबद्दल आयुक्त व उपायुक्त यांचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांनी आभार मानून ट्रेड युनियन पदाधिकाऱ्यांचा व ट्रेड युनियन महिला सदस्य झाडूवाली स्वच्छता दूत कर्मचाऱ्यांच्या वतीनं सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ट्रेड युनियनचे अरुण मेत्रे, पिंटू जेटी थोर, रामचंदन शिवे, अलीम पठाण, नीलम गायकवाड, धनाजी लोंढे, सुनील शिंदे, संजय मस्के, सचिन डोलारे, प्रमोद कांबळे, विजय पवार, महिला अध्यक्ष शालन चौधरी, लक्ष्मीबाई गाडे, शालन गायकवाड व ट्रेड युनियनच्या महिला पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.